नमस्कार फ्रेंड्स, दिवाळीचा गोड गोड फराळ खाऊन तुम्हाला पण कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी चटपटीत आणि झणझणीत अशी रेसिपी बनवणार आहे. रेसिपी खूप साधी, सोपी आणि झटपट बनवता येते, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मी इथे 15 ते 20 अशा जाड आणि लांब हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या खूपच तिखट आहे. तुम्हाला जर जास्त तिखट चालत नसेल तर तुम्ही कमी तिखट असलेल्या मिरच्या या रेसिपीसाठी घेऊ शकता. गॅसवरती कढाई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाणी आपले उकळलेले आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या सर्व मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला मी इथे सांगते की माझ्याकडे ह्या देठ न काढलेल्या मिरच्या आहेत म्हणून मी ह्याच वापरलेल्या आहे. पण तुमच्याकडे जर देठाच्या मिरच्या असतील तर उकडताना देठ काढू नका, देठासकट मिरच्या उकडून घ्या. तर आता आपल्याला हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरती आपण ह्या 5 मिनटं चांगल्या उकडून घेऊया. मिरच्या उकडेपर्यंत इथे मी 2 मोठे असे लिंब घेतलेले आहेत. हे खूप रसाळ लिंबू आहेत. आता हे लिंबू आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही एकच लिंबू टाका. तर अशा प्रकारे आपल्याला हे लिंबू कापून घ्यायचे आहेत. आता एक असा बाउल घ्यायचा आहे आणि त्यावरती अशी चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीमधून हा लिंबू असा आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजे याच्या बिया या रसामध्ये पडणार नाहीत. ह्या बिया जर खाण्यामध्ये आल्या तर खूप कडू लागतात आणि पोटाला पण खूप त्रास होतो, त्यामुळे ह्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. तर फ्रेंड्स, आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण कोणती रेसिपी बनवत आहोत ते. तर बरोबर आहे, तुम्ही बरोबर ओळखलं आहे. आपण पाण्यात उकडलेली लिंबू मिरची बनवत आहे. ही एक साईड डिश आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे, बिया साईडला काढलेल्या आहेत. 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता मिरच्या आपल्या मस्त इथं उकडलेल्या आहेत. जास्त टाईम लागत नाही या मिरच्या उकडायला. आता आपण गॅस बंद करूया. उकडलेल्या सर्व मिरच्या आपल्याला या चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला थंड होऊ द्यायच्या आहेत.
मिरच्या इथं थंड झालेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मोठ्या असल्यामुळे मी असे 2 कट करून घेणार आहे एका मिरचीचे. तुमच्या मिरच्या जर छोट्या असतील तर अशी कापण्याची पण गरज नाही आहे. सर्व मिरच्या मी इथे अशा कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व कापलेल्या मिरच्या आपल्याला आपण जो लिंबाचा रस काढून ठेवलेला आहे त्यामध्ये ह्या सर्व मिरच्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, ज्यांना झणझणीत खायला आवडतं त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी अप्रतिम आहे. खूप झणझणीत ह्या मिरच्या लागतात. आता ह्या मिरच्या आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे या लिंबाच्या रसामध्ये. सर्व लिंबाचा रस या मिरच्यांना लागला पाहिजे. मस्त आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी मी इथे गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे इतकं मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी आपल्याला मस्त या तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. त्याचसोबत 1 चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे पण मस्त फ्राय होऊ द्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे हिंग टाकायचे आहे. हिंगामुळे ही मिरची खूप टेस्टी लागते. हिंग पण आपल्याला या तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. हळदीमुळे रंग खूप छान येतो या मिरचीला. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपली फोडणी इथे तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. आता ही बनवलेली फोडणी आपल्याला या मिरचीवरती टाकून घ्यायची आहे आणि ही फोडणी पण यामध्ये चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अगदी 10 मिनिटात आपल्याला ही रेसिपी बनवता येते आणि साईड डिश म्हणून हा पदार्थ खूपच छान लागतो खायला. तर अशा प्रकारे आपल्याला मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार पुन्हा आपण थोडेसे मीठ टाकलेले आहे आणि हे आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान आणि झणझणीत ही आपली मिरची तयार झालेली आहे. फ्रेंड्स, ही मिरची आपल्याला एक दिवस मुरू द्यायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी खायची आहे. असं केल्याने हिची टेस्ट दुप्पट वाढते आणि जर तुम्हाला लगेच खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता आणि 2 दिवस आरामात ही मिरची टिकते. त्यापेक्षा जास्त नाही टिकू शकत कारण आपण ही पाण्यामध्ये उकडलेली आहे.
तर फ्रेंड्स, आजची ही पाण्यात उकडलेली लिंबू मिरची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की ही मिरची बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि जे नवीन फ्रेंड असतील त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.